Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
सोलापूर महानगरपालिका. सर्वप्रथम प्रॉपर्टी टॅक्स कलेक्शनमध्ये नागरिकांचा जो सहभाग प्राप्त झालेला आहे त्याबद्दल सर्व नागरिकांचे आभार. गेल्या 20 दिवसामध्ये महापालिकेची तब्बल 24 कोटींची वसुली ही नागरिकांच्या सहकार्यामुळे शक्य झालेली आहे. 1.5 लाख प्रॉपर्टी धारकांपैकी 1 लाख प्रॉपर्टींना आतापर्यंत बिल वाटप झालेलं आहे आणि मोकळ्या जागांसाठीची बिलंसुद्धा वाटण्याचं काम स्वतंत्ररित्या चालू आहे. उर्वरित बिलं येत्या 8 दिवसात सर्व नागरिकांना प्राप्त होतील याचं नियोजन विभागानं केलेलं आहे. परंतु जर काही कारणाने आपल्यापर्यंत बिल पोचले नाही किंवा आपल्याला मिळाले नाही तर महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती किंवा समक्ष विभागामध्ये ते बिल मिळण्याची तरतूद देखील करण्यात आलेली आहे. बिल कलेक्शनसाठी एकूण 6 ठिकाणी सेंटर उभारलेली असून झोन 5, झोन 2, बाळे, शेळगी आणि हुतात्मा स्मृती मंदिर तसंच जुळे सोलापूर या ठिकाणी बिलं स्वीकारण्यात येतील. ती ऑनलाईन कॅश आणि पॉस मशीनद्वारे देखील स्वीकारता येतील. सकाळी 10 ते संध्याकाळी 6पर्यंत बिल कलेक्शन सेंटर चालू राहतील याची नागरिकांनी नोंद घ्यावी. बिल दुरुस्तीबाबत काहीही तक्रार असल्यास संबंधित बिल इन्स्पेक्टर यांच्याशी समक्ष संपर्क साधावा. ती बिलं त्वरित आपल्याला दुरुस्त करून दिली जातील, जेणेकरून आपणाला बिल भरणा करणे सोयीचे होईल. दुबार नोंद असल्यास देखील विभागाकडे संपर्क करावा. याचबरोबर मी नागरिकांना हे पुन्हा एकदा सांगू इच्छिते की 31 जुलैपर्यंत आपण बिल भरणा केल्यास चालू बिलावरती 5% सवलत महापालिकेची मिळणार आहे. ऑनलाईन भरल्यास अधिकचा 1% म्हणजे एकूण 6% सवलत मिळणार आहे. त्याचप्रमाणे सोलर प्लांट किंवा रेन वॉटर हार्वेस्टिंग केलं असल्यास जी सवलत देय आहे ती देखील नागरिकांना मिळत आहे. मालमत्ता कराच्या जनरल रिव्हिजनचं काम महापालिकेमार्फत सुरू असून लवकरच नवीन रिव्हिजनप्रमाणे होणारी बिलं आपल्याला प्राप्त होतील याची दक्षता महापालिकेमार्फत घेतली जाईल. तरी नागरिकांनी याचप्रमाणे सहकार्य चालू ठेवावे आणि महापालिकेचा अधिकाधिक प्रॉपर्टी टॅक्सचा भरणा करून महापालिकेला सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.